नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, कारण आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित हप्ता रुपये 3000 आपल्या खात्यावर जमा होणार. परंतु तो नेमका कधी जमा होणार, तर या संदर्भातील महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे ही अपडेट पाहणे आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता हे दोन्ही हप्ते एकत्रितपणे आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आणि आनंदाची बातमी आलेली आहे आणि आता नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचा एकत्रित हप्ता रुपये 3000 लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणी विचारत होत्या की नेमका आमच्या खात्यावर हा हप्ता कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला सांगू इच्छितो की नोव्हेंबर हप्ता वितरणासंदर्भातील GR सुद्धा आलेला आहे. त्यानंतर आता शासनाची प्रोसेस सुरू झालेली आहे की लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे एकत्रित रुपये 3000 त्यांच्या खात्यावर जमा करायचे आहे. आणि आपल्याला माहित आहे, कालच नगरपालिका निवडणुकांचा निकाल लागलेला आहे आणि महायुतीचा प्रचंड विजय झालेला आहे. त्यामुळे शासनाने लाडक्या बहिणींच्या खात्यावर 2 महिन्याचे एकत्रित हप्ते जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होऊ शकतात? तर लाडक्या बहिणींनो बघा, सध्या महानगरपालिकांची आचारसंहिता असली तरी वरिष्ठ सूत्राकडून अशी माहिती मिळालेली आहे की साधारणतः 15 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका आहे आणि 16 जानेवारीला त्या निवडणुकांचे निकाल लागणार आहे. मात्र महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या पूर्वीच म्हणजे 14 जानेवारीला म्हणजे मकर संक्रांतीच्या सणानिमित्त लाडक्या बहिणीच्या खात्यावर नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे एकत्रित हप्ता रुपये 3000 लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आपली मकर संक्रांती गोड होणार आहे, आनंदाची होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारचं अपडेट नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याबाबत आलेलं आहे. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.